श्रोते हो, आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिनानिमित्त भूगोलतज्ञ डॉक्टर सुरेंद्र ठाकूरदेसाई यांची सुनेत्रा रेमणे यांनी घेतलेली मुलाखत आता आपण ऐकूया. निर्मिती आकाशवाणी रत्नागिरी केंद्र.
श्रोते हो नमस्कार. विविधतेत एकता असणारा आपला देश आहे. आपल्याला वैविध्यतेचं आकर्षण असतं. विविधता नसेल तर जीवनसुद्धा एकसुरी होऊन जाईल. श्रोते हो, ही विविधता निसर्गात समतोल राखण्यासाठी खूप मोलाचं सहकार्य करते. श्रोते हो, आज आहे आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिन आणि त्या अनुषंगानंच आज आपण चर्चा करणार आहोत. यासाठी आम्ही आमंत्रित केलंय भूगोलतज्ञ डॉक्टर सुरेंद्र ठाकूरदेसाई सर यांना. सर, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, सर्वात प्रथम मला असं सांगा की जैवविविधता म्हणजे काय?
जैवविविधता या शब्दाचा साधा सोपा अर्थ सजीवांची विविधता इतका अगदी छोटासा अर्थ आहे.
हां.
कुठल्याही एखाद्या परिसरामध्ये किंवा संपूर्ण पृथ्वीवर सजीवांमध्ये जी जी काही विविधता आहे, आणि सजीव याचा अर्थ सूक्ष्मजीवांपासून वनस्पतींच्या भाषेमध्ये सर्व प्रकारच्या वनस्पती मोठ्या वृक्षांपर्यंत, आणि प्राण्यांमध्ये पुन्हा एकदा सूक्ष्मजीवांपासून महाकाय प्राण्यांपर्यंत, ह्या सगळ्यांची जी काही विविधता असते त्याला जैवविविधता म्हणतात. हा शब्द थोडा कठीण आहे म्हणायला, जिभेला जरा जास्त व्यायाम होतो, म्हणून ह्याला छान एक जीविधा असा शब्द अलीकडे प्रचलित झालाय.
हो.
महाजन सर म्हणून ज्यांना ओळखतात त्यांनी तो आणलाय. तर ह्यातला कुठलाही शब्द आजकाल आपल्याला वाचायला मिळेल.
बर, या जैवविविधतेचे किंवा तुम्ही नवीन शब्द आम्हाला सांगितलात की जीविधा, तर त्याचे काही प्रकार आहेत का?
हो, म्हणजे अभ्यास म्हणून बघितलं किंवा अकॅडमिकली जर का बघितलं तर ह्याचे तीन प्रकार करतात.
हां.
एक असतो त्याला जनुकीय विविधता असं म्हणतात, म्हणजे जेनेटिक बायोडायव्हर्सिटी.
हां.
हे आपण वापरतो, म्हणजे बाजारामध्ये तांदूळ खरेदी करायला गेलो तर काही जणांना कोलम लागतो, काही जणांना बासमती लागतो, काही जणांना आंबेमोहर लागतो. तर एकाच तांदूळामध्ये ह्या अनेक छोटे छोटे उपप्रकार आहेत, तर ह्याला जनुकीय विविधता असं म्हणतात.
हां.
आपण सर्व धान्य जी वापरतो जनुकीय विविधता असते, तर एकाच प्रजातीमध्ये असलेली उपप्रकार असं त्याचं थोडक्यात वर्णन करता येईल.
हां.
सगळी आपली शेती त्यावर अवलंबून आहे. दुसरी विविधता असते त्याला स्पीसीज डायव्हर्सिटी असं म्हणतात, म्हणजे प्रजाती विविधता. सहसा ह्याच्याबद्दल खूप बोललं जातं, म्हणजे जैवविविधतेबद्दल किंवा जीविधेबद्दल बोलताना आपण मुख्यतः प्रजातींच्या विविधतेबद्दल बोलतो. म्हणजे हत्ती आहेत, घोडे आहेत, आणखीन काय उंट आहेत, शेळ्या आहेत, वाघ आहेत, सिंह आहेत, तर ह्या वेगवेगळ्या प्रजाती आहेत. किंवा वनस्पतींमध्ये सुद्धा फुलं येणारी एक 50 प्रकारची झाडं आहेत, तर हे सगळं प्रजाती विविधता असं म्हणतात. आणि तिसरा जो प्रकार आहे त्याला अधिवास विविधता असा एक शब्द आहे.
म्हणजे ज्या प्रकारचा हॅबिटॅट असा त्याला इंग्रजी शब्द आहे, तर हॅबिटॅटमधली डायव्हर्सिटी. कारण आपले जे सगळे सजीव आहेत हे सजीव त्या त्या परिसराला अनुकूल असे उत्क्रांत होतात आणि त्यामुळे पाण्यामधले वेगळे असतात, त्यातही गोड्या पाण्यातले वेगळे, खाऱ्या पाण्यातले वेगळे असतात. तर अशा प्रकारे विचार करणं म्हणजे अधिवास विविधता, असे तीन प्रकार त्याचे केले जातात.
तुम्ही प्रकार सांगितलेत, पण आपण हे मोजू शकतो का?
हो, मोजण्याचं काम वेगवेगळ्या प्रकारे खूप पूर्वीपासून होत आहे आणि ते चालू पण आहे. असं आहे की जैवविविधता कशी मोजायची ह्याच्याबद्दल खूप वेगवेगळे प्रयोग लोकांनी केले. एक प्रयोग जो आहे तो एक ठराविक निश्चित आकाराचा तुकडा घ्यायचा, जसं की 1 मीटर बाय 1 मीटर, म्हणजे 1 मीटर लांबी 1 मीटर रुंदी, किंवा 10 मीटर लांबी 10 मीटर रुंदी, आणि त्यामध्ये प्रत्यक्ष सजीवांची नोंद करायची, म्हणजे कुठल्या वनस्पती आहेत त्या प्रकार आणि संख्या दोन्ही नोंदवायचं. तसंच काय किड्यांपासून मुंग्यांपासून ते मोठ्या प्राण्यांपर्यंत सगळे नोंदवायचे. असं प्रत्यक्ष काम केलं जातं, खरोखर केलं जातं.
बर.
आणि याला जीविधेची घनता असं म्हटलं जातं, म्हणजे तुमची डायव्हर्सिटी जी आहे त्याची डेन्सिटी किती आहे असंही म्हटलं जातं. तर हे काम केलं जातं. या कामामध्ये स्थिर असणाऱ्या गोष्टी मोजणं सोपं असतं, जसं वनस्पती आहेत, किडे मोजायचे तर हा किडा दोनदा नाही ना मोजला जाणार वगैरे असे काही तांत्रिक भाग असतात त्याच्यामध्ये, पण त्याची वेगवेगळी तंत्र आहेत.
हो.
आणि ह्या पलीकडे समजा पश्चिम घाट आहे की जो जैवविविधतेचं एक केंद्र आहे, तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रजाती शोधत फिरायचं आणि मग त्यातून आपल्या लक्षात येतं की त्याची नोंद होते. म्हणजे कुक नावाचे एक इंग्रजी अधिकारी ब्रिटिश काळामध्ये होते, तर त्यांना हौस होती म्हणून त्यांनी फिरून या मुंबई इलाख्यामध्ये कोणकोणत्या वनस्पती आहेत ह्याची एक सूची म्हणजे फ्लोरा तयार केला.
बर.
तो तपासला गेला, म्हणजे 100-150 वर्षापूर्वीच्या वनस्पती आता आहेत का, त्यातल्या काही नष्ट झाल्या आहेत का, किंवा म्हणजे नष्ट म्हणण्यापेक्षा सापडत नाहीत का, किंवा काही नव्याने दिसतात का की ज्या कदाचित तेव्हा नोंदवायच्या राहिल्या होत्या. तर हे काम सतत चालतं. तर असं मापन केलं जातं आणि ह्यातून मग लक्षात येतं की अमुक प्राण्याची किंवा वनस्पतीची नवीन जात सापडली. आता हे सापडली आहे कसं म्हणायचं, तर मग असं आहे की ह्या सगळ्या प्रजातींची नोंद ठेवली जाते आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर प्राणी आणि वनस्पती यांची निश्चित नोंद करणारं संस्था आहेत आणि तिथे या नोंदवलेल्या आहेत. तुम्हाला एखादी गोष्ट नवीन सापडली असं वाटलं तर त्या संस्थेशी ती नोंद पडताळून पाहावी लागते आणि मग तिथून ती मान्यता मिळते की बाबा ही पालीची नवीन प्रजाती आहे किंवा हे गुलाबामधली नवीन प्रजाती आहे.
बर.
तर असं हे काम चालतं आणि नोंद घेणे किंवा ठेवणे हे काम अविरत चालणारं काम आहे.
सर, मला वाटतं या नोंदीमुळेच एखादी प्रजात जेव्हा आपण नष्ट झाली असं म्हणतो किंवा नवीन प्रजात जर सापडली तर त्याचा उल्लेख तिथे नोंदी ठेवल्यामुळेच आपल्याला कळतो.
हो हो, अगदी बरोबर. काय आहे की प्रजातींची नोंद ठेवणं ही आपल्याला उपयोगी पडणारी गोष्ट आहे आणि ती विज्ञान म्हणून किंवा संशोधन म्हणून उपयोगी आहेच, पण त्या पलीकडे सामान्य जगण्याचा भाग म्हणूनही उपयोगी आहे.
बरोबर.
आणि हे अशा करता आहे की म्हणजे ह्या सगळ्यातनंच आपल्याला वेगवेगळी संसाधनं मिळत असतात किंवा हा एक ठेवा आहे. जसं आपण बँकेमध्ये पैसे ही आपली ठेव आहे म्हणतो, तसं ही जनुकांची विविधता, प्रजातींची विविधता हा सगळा ठेवा आहे. आणि निसर्गामध्ये हा किती आहे ह्याचं खरं म्हणजे निश्चित आजही आपल्याला माहीत नाही. म्हणजे मुंगी हा जर का एक प्राणी की जो आपल्याला सर्वत्र सगळ्यांना माहिती असलेला प्राणी आहे, त्याच्या विविधतेबद्दलचा अभ्यास हा सुद्धा पूर्ण झाला आहे असं म्हणता येणार नाही की जो आपल्याला आपल्या परिसरात मिळणारा प्राणी.
बरोबर.
तर त्यामुळे ही नोंद ठेवणं ही आपल्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती जागरूकपणे ठेवली तर त्याचे खूप फायदे होतात असं दिसतं. आता नोंद ठेवायची म्हणजे एक भाग असा आहे की ती कागदावर नोंदवून ठेवायची, पण दुसरा भाग असा आहे की ती नोंद ठेवायची म्हणजे फिजिकली नोंदवायची, म्हणजे चक्क बीजांची एक पेढी तयार करायची, सीड बँक तयार करायची.
हां.
आणि मग भाताच्या जेवढ्या प्रजाती तांदूळाच्या जेवढ्या आहेत भारतामध्ये त्या सगळ्या प्रजातींचं बीज एकत्र करायचं आणि दरवर्षी ते रुजवायचं, वाढवायचं, म्हणजे जिवंत ठेवायचं ते बीज.
हां.
आणि मग अशा सीड बँक तयार करायच्या. मग त्या पिकांच्या आहेत, वनस्पतींच्या आहेत, वेगवेगळ्या प्रजातींच्या आहेत. तर असंही काम आहे. तर ही सुद्धा नोंदच आहे.
बर.
आणि मग लक्षात येतं की अरे आपल्याकडे 232 होते, आता 233वी मिळाली किंवा एखादी रुजेनाशी झाली की काय, असेही प्रश्न असतात.
हां.
तर ह्या वेगवेगळ्या प्रकारे त्याची नोंद ठेवता येते.
म्हणजे हे अविरत चालणारं कार्य आहे.
हो, हे अखंड चालणारं काम आहे, याला शेवट नाही. आणि हे पूर्ण झालं किंवा आता माझ्याकडे सगळी नोंद आहे असं शहाणा माणूस कधीही म्हणणार नाही.
नक्कीच.
माझ्याकडे आता सर्व जगातल्या नोंदी एका पिकाच्या तरी झाल्या असं कोणीही कधीही म्हणणार नाही. याचं कारण असं आहे की हे सगळं हे निसर्गामधनं आलंय, त्याला वाईल्ड व्हरायटी असं म्हणतात. तर हे निसर्गामध्ये म्हणजे आज आपण जी तृणधान्य म्हणतो, गवतासारखी वाढणारी पिकं, तर हे गवतच आहे आणि हे निसर्गामध्ये उत्क्रांत होऊन कुठे कुठे वाढत होतं. आपल्याला काळाच्या ओघात हा शोध लागला की हे जरा खायला बरं आहे, पचायला हलकं आहे आणि चवही बरी आहे, आणि मग त्याला आपण काहीतरी तांदूळ असं नाव दिलं.
हां.
दुसरं एक बी सापडलं जे खाऊन खाऊन लक्षात आलं, मग त्याला आपण गहू असं नाव दिलं. आणि मग शेती केली याचा अर्थ निसर्गामध्ये ते कुठे कुठे उगवत होतं ते आपण सलग उगवायला लावलं. आणि मग म्हणून मग ते ॲग्रिकल्चर आहे, म्हणजे ती संस्कृती आहे.
बर.
तर असं झालं. त्यामुळे ते ट्रान्सफर आहे आणि हे सतत चालूच राहणार आहे.
सर, असं होतं का की एखाद्या ठिकाणी जैवविविधता जास्त आहे किंवा एखाद्या ठिकाणी जैवविविधता कमी आहे असं आढळतं?
हो, असं असतं. आणि जगाची विभागणी करतात अधिवास, मगाशी मी जे म्हटलं हॅबिटॅट, तर विशिष्ट जगातले भाग असे आहेत की जे जैवविविधता संपन्न प्रदेश आहेत आणि त्यांना हाच शब्द वापरतात, त्यांना इंग्रजीमध्ये बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट्स असं म्हणतात.
हां.
तर हे हॉटस्पॉट आहेत, याचा अर्थ इथे सर्वाधिक संपन्न जैवविविधता आहे आणि अशी 14 प्रदेश, मोठे प्रदेश हे जगामध्ये ओळखले गेलेत. भारतामध्ये सुदैवाने त्यातले 2 आहेत. एक हिमालय आहे की जो जैवविविधता संपन्न प्रदेश आहे, म्हणजे एका उंच पर्वतराजीमध्ये ज्या ज्या प्रकारचे सजीव असू शकतात ते सर्व तिथे आहेत.
हां.
आणि म्हणजे जगातले सर्व अशा अर्थाने नाही, तर तिथे एक उंच पर्वत की ज्याचा पायथा हा विषुववृत्तीय प्रकारचा भरपूर पावसाचा आहे आणि ज्याचा माथा हा ध्रुवासारखा हवामान असलेला गोठलेला बर्फाच्छादित आहे, तर ह्यामध्ये जे जे सजीव आहेत असू शकतात ते तिथे आढळतात.
हां.
आणि काही सजीव असे आहेत की जे फक्त तिथेच आहेत, अन्यत्र कुठेही नाहीत. तर अशा प्रकारचा हिमालय आहे आणि दुसरा पश्चिम घाट आहे की हा खूप वेगळा आहे. तर असं जगभरामध्ये प्रदेश आहेत आणि ते निवडताना म्हणजे वाळवंटाचा एक प्रतिनिधी असेल, ध्रुवीय प्रदेशाचा एक प्रतिनिधी असेल, दाट जंगल ज्याला विषुववृत्तीय जंगल म्हणतात त्यांचा एक प्रतिनिधी असेल, असाही विचार केला जातो.
हां.
तर असे एक अत्यंत संपन्न प्रदेश असतात. आणि दुसरीकडे अत्यंत म्हणजे जिथे जैवविविधता फारशी आढळतच नाही, निसर्गतः आढळत नाही, म्हणजे याच्यात माणसाचं काही नाही, असेही प्रदेश असतात.
हां.
उदाहरणार्थ जी टैगा जंगलं आहेत किंवा सूचीपर्णी जंगलं म्हणतो, तर ही एकसुरी असतात, म्हणजे ती मोनोकल्चर असतात. देवदार म्हणजे देवदारच, मग तिथे दुसरं कुठलंही झाड नाही. एक तुम्हाला 100 किलोमीटर प्रवास केलात तर फक्त देवदार मिळेल, फक्त पाईन मिळेल. तर तसंही असतं. काही ठिकाणी निसर्ग इतका प्रतिकूल आहे की सजीव फारसे तिथे जगणं शक्य नाही, त्यांचं अस्तित्व कठीण आहे, त्यामुळे मग तिथे जैवविविधता खूप कमी असते. जसं बर्फाच्छादित प्रदेश आहेत. अमेरिकेमधलं नेवाडाचं डेथ व्हॅली नावाचा भाग आहे, त्याला डेथ व्हॅली म्हणतात याचं कारण तिथे गेल्यावर कोणी मरतं म्हणून नाही, तर तिथे सजीवांचं अस्तित्व फार कमी आहे.
हां.
तर असे प्रदेश आहेत, तर ते प्रतिकूल आहेत म्हणून विविधता कमी आहे. काही ठिकाणी एकसुरीपणा आहे म्हणून कमी आहे. आणि त्यामुळे अल्पजैव विविधता, मध्यम विविधता आणि संपन्नता असं सुद्धा आपण त्याचे गट करू शकतो.
मग सर, याचं माणसाशी नातं नेमकं कसं आहे?
हे सगळं एकतर असं आहे की जैवविविधतेचं माणसाशी नातं असं आपण जेव्हा म्हणतो त्यावेळेला आपण त्या विविधतेपासून वेगळे होऊन लांब उभे राहिलोय आणि आता आपण त्या विविधतेकडे बघतोय, असं ते म्हणजे हे भान आल्यासारखं होतं, हे फिलिंग ज्याला आजकालच्या शब्दात म्हणतात, तर तो फील येतो.
हां. हां.
खरा निसर्ग अभ्यासक म्हणेल की हे चुकीचंच आहे, म्हणजे जैवविविधतेचा आपण एक भाग आहोत, आपलं अस्तित्व हे उत्क्रांतीमधनंच आलंय आणि त्यामुळे ह्या सगळ्या विविधतेमध्ये माणूस ही सुद्धा निसर्गाने उत्क्रांत केलेली एक विविधता आहे.
हां.
फक्त थोडं असं झालंय की आपल्या ज्याला आपण बुद्धिमत्ता असा एक शब्द वापरतो तो आणि आपणच निर्माण केलेलं तंत्रज्ञान, ह्या सगळ्यामुळे त्या विविधतेमध्ये अनुकूलता आणणं, प्रतिकूलता कमी करणे करतो. पण ह्या सगळ्यामुळे माणूस म्हणून वेगळा आपण विचार केला तर ह्या सगळ्याशी आपण जोडलेलो आहोत. आपलं अन्न कुठून येतं तर ते जैवविविधतेमधून आपलं अन्न येतं. आपल्याला लागणारी अनेक संसाधनं आहेत, ही कधी ना कधीतरी जैवविविधता होती म्हणून निर्माण झालेली आहेत. आपले अनेक शत्रू हाताळायचं काम जैवविविधताच करते. म्हणजे एक रोग पडतात वेगवेगळे बुरशीचे, तर बुरशी खाणारे कोण आहेत तर ते विविधतेमधनंच येणारे कीटक आहेत. किंवा अमुक एक प्रकारचा हवामान आहे की ज्याच्यामधून खूप धूळ येते, पण मग धूळ खाली बसवणारं कोण आहे?
तर आणखीन कोणीतरी विविधतेचा घटक आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला असं दिसतं की जैवविविधता ही माणसाचं जगणं फार सुसह्य करते. नुसतं सुसह्य नाही करत, संपन्न पण करते. म्हणजे सुसह्य ही एक किमान पातळी झाली आणि संपन्नता म्हणजे आपल्या खिडकीमध्ये बसल्यावर आपल्याला वेगवेगळ्या रंगाची जास्वंदीची फुलं दिसली तर आपल्याला छान वाटतं.
हां. नक्कीच.
अनेक रंगाचे गुलाब दिसले तर छान वाटतं. आणि त्याच्याहून वरचा दर्जा म्हणजे मला एका जास्वंदीच्या अनेक ह्याच्यापेक्षा मला जास्वंदी, गुलाब, जाई, जुई अशी एक 50 फुलं दिसली तर हे संपन्न करणं सुद्धा जैवविविधतेमुळे आहे. आपले सांगाती त्याच्यातनं येतात. म्हणजे माझ्या परिसरात कोण आहेत, तर माझ्या घरात कुत्रे मांजर आहेत आणि ते झालंच, पण माझ्या परिसरामध्ये आत्ता आता जसं मी कोकणात आहे आणि आत्ता माझ्या परिसरात कोणाचा आवाज सगळ्यात प्रबळ आहे तर पिट्टा म्हणजे नवरंग म्हणतात तो आहेच. यावर्षी 23 एप्रिलपासून तो ओरडायला लागला आहे आणि मला माहिती आहे की सप्टेंबरपर्यंत तो ओरडणार आहे. तर धनेश हा खूप डॉमिनंटली आवाज करणारा पक्षी होता, त्याची जागा आता पिट्टानी घेतली. मला माहिती आहे की सप्टेंबरमध्ये तो हळद्या नावाचा पक्षी जास्त डॉमिनंट होईल आणि मग कोतवाल आले की हे सगळे जरा बाजूला होतील आणि मग माझ्या परिसरामध्ये येणाऱ्या पक्ष्यांच्या आवाजांची सुसंगती आणि क्रम मला माहिती आहे. तर ह्याच्यातून माझं जगणं संपन्न होतं आणि त्यामुळे माणसाचं म्हणजे किमान गरजा ते संपन्न आयुष्य हे सगळं जैवविविधतेशी जोडलेलं आहे. आणि ह्याचं भान असणं म्हणजे मग जैवविविधतेचं नातं असणं आहे. अन्यथा ते भान नसेल तर मग नातं आहे, म्हणजे आपण त्याला को एक्झिस्टन्स आणि सिम्बायोटिक असणं या दोघांमधला तो फरक आहे.
सर, मग ही जैवविविधता छान जपली जावी म्हणून माणूस त्यासाठी काय करू शकेल?
सगळ्यात शहाणपण हे असतं की आपण काही करायचं नाही.
बर.
म्हणजे निसर्ग इतका संपन्न, समृद्ध आणि सक्षम आहे की त्याचं तो सगळं करू शकेल.
हां.
आपण काही नाही केलं ना तर ती आपोआप वाढते. त्यामुळे माणसानी अनावश्यक निसर्गामध्ये हस्तक्षेप टाळणं हे त्याचं मूलभूत तत्व आहे.
हां.
आणि हे सर्व प्रकारे टाळणं म्हणजे माझा थोडासा आक्षेप आहे की संशोधक म्हणून सुद्धा टाळणं.
बर.
म्हणजे असं होतं की मला सापावर संशोधन करायचं आहे म्हणून मी सापाचे इतके फोटो काढायला त्याच्या मागे लागतो आणि ते लगेच सगळ्या समाज माध्यमांवर टाकतो, पण माझ्या लक्षात येत नाही की मी सापाच्या जगण्यात हस्तक्षेप करतोय. तर कदाचित ते संशोधक म्हणून तेवढी गरज नाही आहे, काही काही गरज नाही असंही होतं.
हां.
पण या प्रकारे कुठल्याही प्रकारे हस्तक्षेप टाळणं ही सुरुवात आहे. आणि मग आता असं आहे की हे 100% वेळा शक्य नाही आहे. आपल्याला शेती करायची आहे कारण आपल्याला अन्न पाहिजे, आपल्याला फळं पाहिजेत तर आपण फळबागायती लावणार आहोत, आपल्याला घरं बांधायची आहेत मग त्याकरता थोडीशी जमीन लागणार आहे, तर हे सगळं होणारच आहे.
बरोबर.
आपल्याला बंदर बांधायचं आहे तर खारफुटीची काही झाडं कदाचित आपल्याला तिथून दूर करावी लागतील. तर हे सगळं करताना कमीत कमी हस्तक्षेप राहील हे भान ठेवणं हा त्यातला सोपा भाग आहे. आणि मग जिथे मला बाय चॉईस काहीतरी करायचं आहे म्हणजे झाडं लावायचे, वृक्ष लावायचे, तर मग मी जाणीवपूर्वक स्थानिक प्रजातींचे, आणि स्थानिक ह्याचा अर्थ मी महाराष्ट्राच्या विदर्भामध्ये असेल तर विदर्भातले स्थानिक, कोकणात असेल तर कोकणातले स्थानिक, आणि मी पंजाबमध्ये गेलो तर माझ्या घरची आठवण म्हणून महाराष्ट्रातली झाडं नाही तर पंजाबमधले स्थानिक, असा विचार करणं म्हणजेच जैवविविधता संपन्न करणं.
बरोबर.
हे कोणी म्हणजे बऱ्याचदा असं होतं की हे सगळ्यांनी करायचं काम हे लक्षात येत नाही. म्हणजे हे सरकारनी करायचं आहे, हे समुदाय म्हणून करायचं आहे, हे समाजाने करायचं आहे आणि हे व्यक्ती म्हणून करायचं आहे. हे सगळ्यांनी करायचं काम आहे. निसर्गावरचा भार जितका कमी करता येईल आणि ह्याकरता जी सगळी संसाधन संवर्धनाची तत्व आहेत ती मी जितकी वापरू शकेन, म्हणजे ते आपण आर सायकल असं म्हणतो, म्हणजे रिफ्यूज, रियूज, रिसायकल, रिन्यू, तर हे सगळं केलं की जैवविविधता जी आहे ती राखायला आपण मदत करतो.
म्हणजे थोडीशी आपण ढवळाढवळ टाळली पाहिजे.
हा, ढवळाढवळ टाळली पाहिजे, वापर कमी केला पाहिजे.
हां.
एवढ्या जरी गोष्टी केल्या तरी होतं. हे झालं निगेटिव्हिटी कमी करणं. पॉझिटिव्हली काय कमी करायचं असेल तर आपण म्हणजे वनस्पती लावाव्यात.
हां.
आजकाल आपण बघतो की अनेक जण कृत्रिम म्हणजे मानवनिर्मित, कृत्रिम हा शब्द चुकीचा आहे, मानवनिर्मित देवराई तयार करतात स्थानिक वृक्षांची.
हां.
तसं केलं, सजीवांना जगायला संधी दिली, म्हणजे कीटकनाशक फवारलं नाही तरी जैवविविधता संपन्न व्हायला मदत केली.
बरोबर.
मुंग्या मारून टाकण्याऐवजी पळवून लावल्या तरी जैवविविधता संपन्न राखायला आपण मदत केली असं होईल.
हां. म्हणजे आपल्या छोट्या छोट्या कृतीतून सुद्धा आपण जैवविविधता राखू शकतो.
अगदी नक्कीच.
सर, कार्यक्रमाच्या शेवटाकडे जाताना एक प्रश्न विचारावासा वाटतो की जैवविविधतेचं भविष्य काय असेल?
हे भविष्य किंवा भवितव्य जे आहे तर जे माणसाचं असेल ते निसर्गाचं असेल, किंवा मी उलटं म्हणतो जे निसर्गाचं असेल ते माणसाचं असेल, आणि त्यामुळे या दोघांनाही एकत्र जगायचं आहे. को एक्झिस्टन्स मान्य करावा आणि आपण छान संपन्न निसर्गामध्ये जगावं, एवढंच या मुलाखतीच्या अखेरीला सांगता येईल.
हां. धन्यवाद सर, तुम्ही इथे आलात आणि अतिशय सोप्या पद्धतीनं जैवविविधता म्हणजे नेमकं काय आणि त्यातला माणसाचा असणारा सहभाग याबद्दल खूप छान माहिती दिलीत. त्याबद्दल आकाशवाणी परिवार आणि आमच्या असंख्य श्रोत्यांच्या वतीनं मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिनानिमित्त भूगोलतज्ञ डॉक्टर सुरेंद्र ठाकूरदेसाई यांची सुनेत्रा रेमणे यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकलीत. निर्मिती होती आकाशवाणी रत्नागिरी केंद्राची.